नमस्कार. शिवाई प्रबोधन वाचनालय भारतीनगर पलूस अंतर्गत शिवाई प्रबोधन गणेशोत्सव 2025 या गणेशोत्सवाच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे एक नवीन संकल्पना, सामाजिक आणि त्याचबरोबर प्रबोधनात्मक संकल्पना गणेशोत्सवाच्या माध्यमातून, गौराईच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न यावर्षी केलेला आहे. मित्र हो, केंद्र शासन पुरस्कृत एक पेड मा के नाम ही संकल्पना आज संपूर्ण देशभरामध्ये राबवली जाते आहे. त्याच संकल्पनेचा आधार घेऊन शिवाई प्रबोधन या गणेशोत्सवाच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश या ठिकाणी शाडूच्या मातीचा असणारा गणेश आणि त्याचबरोबर या ठिकाणी दिसणारी संपूर्ण जी सजावट आहे त्यामध्ये जास्तीत जास्त पर्यावरणपूरक अशा पद्धतीची संकल्पना या ठिकाणी साकारलेली आहे. हा जो वेल आहे तो नॅचरल आहे आणि सर्व ही जी रोपं आहेत ती सर्व रोपं ही नैसर्गिक रोपं आहेत आणि या माध्यमातून एक पेड मा के नाम ही पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची संकल्पना शिवाई प्रबोधन पलूस माध्यमातून मलमे आणि परिवार यांच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, गणेशोत्सव हा केवळ धार्मिक विधी नसून कुटुंब, समाज आणि मित्र परिवाराला जोडणारा हा एक अत्यंत मोलाचा असा सोहळा असतो. यात श्रद्धा आहे, परंपरा आहे आणि आधुनिकतेशी जुळवून घेतलेला सामाजिक विचार, उत्साह याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि या माध्यमातून सर्वांना चांगल्या पद्धतीचं जीवन, सुख समृद्धी, आरोग्य, समाधान नांदावं हीच खरी संकल्पना आज आम्ही या गणेशोत्सवाच्या माध्यमातून साकारतो आहोत. मित्र हो, एक पेड मा के नाम ही जी संकल्पना आहे आज संपूर्ण शालेय स्तरावरून सामाजिक अशा वेगवेगळ्या स्तरावरती राबवली जात आहे आणि तिचाच आधार घेऊन आज आम्ही गणेशोत्सवाच्या माध्यमातून गणेश एक पेड मा के नाम हा संदेश गौराईच्या माध्यमातून या ठिकाणी देताना साकारलेला आहे. प्रत्येकाने किमान आईच्या नावाने एक रोप लावावं ही केवळ एक विचार, एक संकल्पना नसून कृतीयुक्त विचार या ठिकाणी आम्ही साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून एक गौराई म्हणजेच मुलगी आपल्या आईच्या नावानं या ठिकाणी रोप लावते आहे अशी संकल्पना या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि ही संकल्पना आम्ही राबवत असताना शिवाई प्रबोधन च्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येकाला या ठिकाणी एक रोप आणि एक पुस्तक आम्ही भेट देऊन ही संकल्पना प्रत्यक्षात राबवण्याचा कृतीयुक्त प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि हा सामाजिक प्रबोधनासाठी, पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठीचा हा एक अतिशय परिणामकारक असा विचार या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मला सांगायला आनंद होतोय की आज डॉक्टर संतोष देसाई, त्याचबरोबर दीपक सूर्यवंशी, त्याचबरोबर प्रशांत मोहिते आणि लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिराच्या माध्यमातून कैलास मडके सर, त्याचबरोबर सतीश पाटील सर, पृथ्वीराज पाटील सर आणि मी आणि त्याचबरोबर रवी शिंदे अशा सर्वांनी मिळून एका सार्वजनिक ठिकाणी जाऊन 100हून अधिक रोपं लावली आणि त्याचबरोबर शेकडो बिया आम्ही पेरण्याचं आज सुरुवात केली आणि ती संकल्पनाची सुरुवात या ठिकाणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे. आणि गौराई या ठिकाणी आपल्या आईच्या नावाने एक या ठिकाणी रोप लावते आहे, झाड लावते आहे. अशी संकल्पना जर आपण समाजासमोर परिवर्तनाच्या माध्यमातून ठेवली तर गणेशोत्सवाच्या माध्यमातून कितीतरी मंडळ आहेत, कितीतरी ठिकाणी गणेश बसवला जातो आणि अशा प्रकारची संकल्पना मी अगदी एवढं म्हणेन, प्रशासनाला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला गणेशोत्सवाच्या मंडळांना ज्यावेळेला परवानगी दिली जाते त्यावेळेला जर अशी संकल्पना किमान 5-50 झाडं जर लावली तरच तुम्हाला परमिशन दिली जाईल अशा प्रकारचा जर विचार ठेवला तर नक्कीच एक वेळ आपल्याला सगळीकडे हरित क्रांती झालेली दिसून येईल. आणि ती संकल्पना आम्ही आज एक रोप आणि एक पुस्तक देऊन या ठिकाणी राबवत आहोत. ही संकल्पना सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचावी हा आमचा या ठिकाणी प्रामाणिक विचार आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्याला वृक्षांचं महत्त्व तर नव्यानं सांगायची गरजच नाहीये, कारण एक झाड हजारो श्वास आपल्याला देत असतं. झाडं आपलं म्हणजे आपलं जीवन आहे. आज झाड लावलं तर उद्या आपल्याला सावली मिळते आणि म्हणून झाडं आपण लावली पाहिजे, निसर्ग वाचवला पाहिजे. हाच खरा भविष्याचा आपल्याला एक संदेश या निमित्तानं आपण द्यायला पाहिजे. ही संकल्पना घेऊन एक रोप आणि पुस्तक आम्ही भेट देत आहोत. तेव्हा पलूस आणि पलूस परिसरातील सर्व शैक्षणिक संस्था आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या सर्वांना माझी विनंती राहील की आपल्या संस्कारक्षम मुलांना या ठिकाणी क्षेत्रभेट म्हणून या ठिकाणी घेऊन येऊन त्यांच्यामध्ये हा आपण विचार रुजवूया, हा विचार पेरूया आणि या संस्कारक्षम पिढीमध्ये हा जर बदल दिसला तर नक्कीच उद्याचं भविष्य आपल्याला उज्ज्वल दिसेल. ही संकल्पना राबवण्यासाठी तुम्ही आम्ही हातात हात घालून प्रयत्न करूया. हीच मी शिवाई प्रबोधन गणेशोत्सवाच्या शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो आहे. आणि पलूसमधील मलमे परिवाराचं हे एक नम्र आव्हान आहे, सर्वांनी यामध्ये सहभागी होऊया. गणपती बाप्पा मोरया, झाडे लावू झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, हीच अपेक्षा सदिच्छा. धन्यवाद, नमस्कार.